नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गवारीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहेत. गवारीच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्यातले शेंगदाण्याचं कूट घालून आपण ही भाजी बनवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्रॅम गवार घेतलेली आहे. ह्या पद्धतीची गवार आहे ती आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची. त्याच्या शिरा काढून या पद्धतीने मी तुकडे करून निवडून घेतलेले आहे. तुम्ही छोटे किंवा मोठे पण तुकडे करू शकता. कढई गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचे आणि जी गवार निवडून घेतली ती स्वच्छ धुवून यामध्ये घालायची. दोन ते तीन मिनिटं आपल्याला गवार चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. यामुळे भाजीमध्ये गवार व्यवस्थित शिजते आणि गवार खायला पण छान लागते. या पद्धतीने दोन ते तीन मिनिटं आपण चांगली अशी परतून घेऊया. आता गवार चांगली परतल्यानंतर आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असे डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची. गवार परतली आहे, आता काढून घेऊ आपण. आता भाजी बनवायला घेऊया. एक कढई गरम करून त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी घालायची एक चमचा, जिरं घालायचं एक चमचा, कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक मोठा आकाराचा कांदा बारीक कट करून घातलाय. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. सतत हलवत आपल्याला कांदा एकदम मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण खोबरं आणि लसणाचं वाटण घालणार आहे. मी छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि एक कांडी लसूण मिक्सरमध्ये वाटून घेतले, ते यामध्ये घालूया आणि तेलासोबत चांगलं परतून घेऊया. आता वाटण चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला चांगलं मिक्स करून घेऊ. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यामध्ये जी गवार परतून घेतली ती घालायची आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गवार ह्या मसाल्यांमध्ये चांगली मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. इथे मी एक ते दीड ग्लास गरम पाणी घालणार आहे. पाणी गरमच घाला, त्यामुळे गवारीला खूप छान चव येते. एकदा मिक्स करून घेऊ. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे.
उकळी आल्यानंतर चांगले मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. इथे मी दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी दाटसर व्हायला मदत होते आणि खायला पण छान लागते. आता पुन्हा चांगले मिक्स करून घेऊ आणि ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजी शिजवून घ्यायची. आता त्यावर झाकण ठेवू आणि दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. आता झाकण काढून बघूया. बघू शकता भाजीला तरी पण सुटली आहे आणि गवार पण छान शिजली आहे आणि रस्सा पण असा दाटसर झालेला आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तयार झाली आपली अशी चमचमीत गवारीची रस्सा भाजी. चपातीसोबत भातासोबत खायला खूप छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.